कोलकाता व बदलापूर घटनेचा शालेय विद्यार्थ्यांकडून निषेध, शहरातून रॅली काढून प्रशासनास दिले निवेदन. कोलकाता व बदलापूर घटनेतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी वसमत येथील शालेय विद्यार्थ्यांनी तालुका प्रशासनाकडे निवेदनाद्वारे शुक्रवारी केली आहे. युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सत्यनारायण टॉकीज ते तहसील कार्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांनी निषेध रॅली काढली. या रॅलीत सरस्वती विद्यालय व लिटल किंग्स लिटल किंग्स इंग्रजी शाळेच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. हातात निषेधाचे फलक हातात घेऊन सदरील नराधमास कठोरात कठोर शिक्षेची मागणी करीत रॅली उपविभागीय अधिकारी कार्यालयात पोहोचली. यावेळी मुलींच्या हस्ते प्रशासनास निवेदन देण्यात आले. निवेदनात कोलकाता येथील आरजी मेडिकल कॉलेज येथे कर्तव्यावर असलेल्या महिला डॉक्टरवर शारीरिक अत्याचार करून खून करणाऱ्या व बदलापूर शाळेतील दोन चिमुकल्या विद्यार्थिनींवर शारीरिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला असून जर आम्ही शाळेतच सुरक्षित नसतील तर आम्ही विश्वास ठेवायचा कुणावर, घरी बसल्यास शाळा शिकायचे कसे असे अनेक प्रश्न विद्यार्थिनींनी उपस्थित केले आहे. यावेळी सहसंपर्क प्रमुख उबाठा सुनील काळे, युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती, महिला जिल्हा प्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, तालुका प्रमुख डॉक्टर धोंडीराम पारडीकर, राजू भोसले, तानाजी कदम, प्राध्यापक नामदेव दळवी, रवी सूर्यवंशी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. पाहूया आक्रमक झालेल्या नागरिक व विद्यार्थ्यांच्या आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेल्या काही प्रतिक्रिया.
तर सलग बदलापूरला शालेय विद्यार्थिनीवरती त्याच शाळेतल्या एका नराधमाने केलेला बलात्कार याच्या विरोधात वसमत शहरातील अनेक शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला ताबडतोब फासावरती चढवलं पाहिजे. पण भारतीय लोकशाहीमध्ये न्याय मिळाला पाहिजे म्हणून अनेक प्रकारचे न्यायालय आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याचा निर्णय घ्यावा आणि तातडीनं त्या नराधमाला फासावरती चढवावं अशा स्वरूपाची एक विनंती करण्यासाठी वसमत शहरातल्या अनेक शाळकरी मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला महिलांवरचा अन्याय अत्याचार कुठेतरी थांबला पाहिजे. एकीकडे सरकार मोठ्या प्रमाणामध्ये बहिणींसाठी ओवाळणी म्हणून दीड हजार रुपये देते आणि दुसरीकडे त्याच बदल्यात याच राज्यातल्या महिलांवरती बलात्कार झाला असताना सरकार उघड्या डोळ्यांनी पाहते. हे कुठेतरी अन्याय आहे. हे थांबल्या थांबण्यासाठी सरकारनं तातडीनं जो कोणी नराधम असेल त्याला फासावरती चढवलं पाहिजे ही एकमेव मागणी घेऊन या ठिकाणी वसमत शहरातील शेकडो विद्यार्थी, शेकडो नागरिक या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की ताबडतोब ज्या पद्धतीनं हा निर्णय व्हायला पाहिजे तो व्हायला पाहिजे. पण या देशाचं दुर्दैव आहे की कोपर्डीचा अन्याय झाला असताना शेवटी त्या ज्यांनी अन्याय केला तो कोठडीमध्ये सडून सडून मेला, पण सरकार फाशी देऊ शकलं नाही. पण निदान या नराधमाला तरी कोवळ्या जीवावरती अन्याय केलेला आहे, या नराधमाला तरी फाशी द्या, नाही तर भर चौकात सोडून द्या. आमच्या या चिमुकले सगळे लेकरं त्याला गुदगुल्या करून मारतील अशा स्वरूपाची एक विनंती सरकारला या ठिकाणी आम्ही करतोय. तुमची लोकशाही अपयशी होती आहे, म्हणून ताबडतोब फास्ट ट्रॅक न्यायालयाचा जो निर्णय तुम्ही घेतलाय तो फास्ट व्हावा आणि तातडीनं आमच्या लेकीबाळींचं संरक्षण व्हावं, हीच एक भूमिका देऊन या ठिकाणी या चिमुकलींच्या वतीनं काही मुली या ठिकाणी प्रशासनाला.
मांडलेली आहे. लहान लहान लेकरावर अत्याचार होत आहेत, बलात्काराचा प्रयत्न होत आहे, याचा निषेध म्हणून वसमत शहरातील सर्व शाळेतले शाळकरी विद्यार्थी आज या सरकारला जागा करण्यासाठी, या न्यायदेवतेला जागा करण्यासाठी आज या उपविभाग कार्यालयावर निवेदन देण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थी आलेले आहेत. या ठिकाणच्या माझ्या सर्व बालमित्रांना आमची सर्वांची विनंती आहे बेटा की तुमच्यावर थोडा जरी कोणाचा अन्याय झाला असेल, तुमच्यावर कोणी वाकडा नजरेनं पाहत असेल तर तुम्ही आमच्यापैकी कोणालाही कल्पना द्या. आम्ही सगळे कामं सोडून तुमच्या पाठीमागे राहण्यात राहण्यासाठी अवश्य येईल. सगळे कामधंदे आम्ही सोडाल, पण तुमच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून शाळेतील प्रशासनाला सुद्धा आमची विनंती राहील की असे जर शाळेतच जर गंभीर प्रकरण होत असतील तर पालकांनी कोणाच्या भरोशावर लेकराला सोडायचं? कोणाचे कोणतेही पालक दिवसभर चोवीस तास आपल्या पाल्याच्या पाठीमागे राहू शकत नाहीत. मोठ्या विश्वासाने शाळेमध्ये लहान लहान मुलं, लहान लहान मुली पाठवले जातात. हे सर्व तुमच्या शाळेच्या याच्या म्हणजे जबाबदारीवर पाठवले जातात आणि शाळेत जर अशा घटना घडत असतील तर ही निंदनीय बाब आहे. यापुढे शाळेच्या प्रशासनाला आम्ही आता मोहीमच काढलेली आहे शहरात की प्रत्येक शहरा शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असलेच पाहिजे, स्वच्छ स्वच्छतागृह असलेच पाहिजे. त्या ठिकाणी पूर्व लहान मुलाच्या सुरक्षेसाठी अंमलबजावणी असलीच.
जे आरजीकर हॉस्पिटलला आणि त्या हेला जे सरकारच्या पाठीशी घालत होतं याबद्दल फक्त एवढंच आहे की बदलापूरला पण जी घटना घडली त्याच्या बदलापूर झालं, पुन्हा पुण्याला, नाशिकला या, या ज्या घटना सतत सतत घडतच आहेत, म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी प्रशासन कमी पडतंय हे त्यांना लक्षात आलं पाहिजे. आपला खरंच हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे का हे प्रत्येकाने हे केलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वतःच्या जरी स्वराज्यातल्या तरी स्त्रिया हे सुरक्षित होत्याच, पण ते त्यांनी दुसऱ्यांच्या पण परस्त्रियांना पण खूप चांगल्या प्रकारे त्यांना संरक्षण दिलं होतं. जर ह्या दुसऱ्या देशामध्ये जर ह्या अशा घटना घडल्या, बलात्कार वगैरे झाला, हे झाला, तर दक्षिण कोरियामध्ये जर असा प्रकार घडला तर तिथंच त्या नराधमाला गोळी मारली जाते. आणि हा जर प्रकार चीनमध्ये घडला तर तिथंच त्याला त्याचं गुप्तांग कापून त्याला तसंच सोडून दिलं जातं. आणि असाच जर प्रकार जर हा अरबमध्ये घडला तर त्याला दगडाने एवढं मारलं जातं की तो तिथेच मेला पाहिजे. आणि आपल्या भारत देशामध्ये काय करतो आपण, मेणबत्ती घेऊन हातामध्ये फिरतो. हा खराच त्या पीडितेला न्याय आहे का? मला प्रत्येकाला विचारायचं की म्हणजे आपण आता आपल्या मुलींना बॅड टच गुड टच खूप चांगल्या प्रकारे शिकू, पण नराधमाच्याच त्याच्याच मेंटॅलिटीच त्याची तशी असेल पाहण्याची, तर आपण काय करणार? नाहीतर प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की नाही म्हणे मुलीची काही चूक असेल, याची असेल, तसं बोलण्यापेक्षा तुम्ही त्या नराधमाला का फाशीची शिक्षा देत नाहीत? आपल्या भारतामध्ये का कायदा सुव्यवस्था एवढा आणखीन बळकट नाही झालेला आहे? यावरती मला खरंच सरकारला हे विचारायचं की तुम्ही त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, आणि जर तुम्हाला हे करणं होत नाही तर तुम्ही खरंच राजीनामा द्यावा, ही माझी मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे.
जमा झालो. पण एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आता आपण जे कोलकात्याची घटना आणि बदलापूरची घटना या दोन घटनेबद्दल बोलालो तर आतापर्यंत वीस घटना या दोन दिवसात उघड झाल्या. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात या घटना व्हायल्यात कशामुळे, याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं. झाल्यानंतर निषेध मोर्चे काढणं, मेणबत्त्या घेऊन हिंडणं हे खूप झालं. आणि काल या राजकारण्यांना ती एवढी लाईक म्हणजे पातळी सोडून दिली की काल जे साधारण माणसं त्या बदलापूरमध्ये निषेध करण्यासाठी जमा झाले होते तर त्यांचं असं म्हणणं आलं की बा याच्यात बी राजकारण चालू आहे. म्हणजे राजकारणी पूर्णपणे झोपलेले आहेत. आता या अशा घटना समोर होऊ नयेत म्हणून प्रत्येकाला आपल्याला आधीपासून काळजी घ्यावं लागणार. आपण नंतर काय व्हायला हे विचार कर, पण आपल्या जर आपण आताच जर एक मोहीम घेतली हातात की प्रत्येक शाळा जाऊन चेक करायच्या आणि ही मोहीम जर महाराष्ट्रभर झाली किंवा शाळेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही आहेत का नाही, बाथरूमसाठी आता आपण पाहतो हजारो बसेस नांदेडला चालल्यात वसमतून भाऊ, पण त्या बसमध्ये महिला कंडक्टर आहे का नाही या साध्या तीन दिवस झाले या घटनेला होऊन सुद्धा आपण याकडे लक्ष देईना झालो. म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की पालकाला जागरूक होण्याची गरज आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज माझी मुलगी पाचवीला आहे, पण एक मनात भीती वाटायली तिथं काय होईल, एक भीती प्रत्येक पालकाच्या मनात आहे. काही जण तर असं म्हणायचे बा मुलीला शिकवावं का नाही, म्हणजे इतकं आधुनिक भारत झालेल्या देशात जर यापर्यंत आपल्याला विचार करू लागत असतील की आपल्या मुली शाळेत पाठवावं का नाही, तर याच्याहून लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाही. बेटी बढाव बेटी पढाव बेटी बचाव बेटी बचाव, पण ती बेटी समोर वाचणं झाली ना, घरात किती लक्ष देऊ पण शाळेत काय होणार आहे. म्हणून आपण माझी एक अशी कळकळीची विनंती आहे वसमतला की जसं की नायाबातीने हे नियोजन केलं तसंच एक समिती आपली.
कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर जो अत्याचार झाला, त्यानंतर बदलापूर येथील चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला, या निषेधार्थ आज वसमतवासियातर्फे आज आपण निषेध मोर्चा काढला आहे. नुसतं निषेध मोर्चा काढून चालणार नाही, तर आपण आपल्या सर्वांच्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहोत की हा लवकरात लवकर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यावा आणि लवकरात लवकर पीडितेला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आपल्या सर्वांच्या मार्फत व सर्व या चिमुकलीच्या मार्फत आपण शासनाला विनंती करण्यासाठी आज इथं एकत्र झालो आहोत. आपण शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आम्हाला न्याय.
जर की नाही घरचे आमच्यावर शा आमच्या विश्वासानं शाळेवर पाठवतात. शाळेतले जर असं करत असेल, आम्ही जावं तरी कुठं, घरी राहावं काय की नाही, घरी कसं राहावं? आमचं शिक्षणाचं वय आहे आणि आम्ही शाळेमध्ये जर असं करू लागल्यावर आमचं कसं व्हावं, कसं कसली सुरक्षा आम्हाला? सांगायलो की तुम्ही जर लाडकी बहीण जर योजना काढत असेल, लाडकी बहीणच सुरक्षित नाही तर कसं होईल? लाडकी बहीण योजना काढून तुमचं काय भेटणार आहे? शासनाला इतकं सांगायचं की शाळेत तर शाळेत तर सुरक्षा भेटली पाहिजे आम्हाला.
आहे.
एक तर त्यांना फाशी द्या, नसतं आमच्याकडे हवाली करा, आम्ही त्यांना शिक्षा देऊ.
A T V news, बातमी जनकल्याणाची.